250 200 येते 100.
कसे घ्यायला रे बांगडे? हां, बांगडे कसे घ्यायला? हे 200 रुपयाचे बांगडे घेतले. बऱ्यापैकी रापणीचे बांगडे आहेत, फ्रेश एकदम. ड्रॉइंग केलं आहे ना, ते गजब केलं आहे, एकदम पॉवरफुल केलं आहे ड्रॉइंग. भारी वाटतंय. लवकरच सुरू होऊ दे मार्केट आणि लोकांच्या सेवेसाठी रुजू होऊ दे. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे मी. तर आज आज आपण मडगावच्या फिश मार्केटमध्ये, जे एक मडगावचं नवीन फिश मार्केट तयार झालं आहे. आपण हे फिश मार्केटचं रिनोव्हेशन अजून झालं नाही आहे, तर आपण पहिलंच हे फिश मार्केट पाहणार आहोत. तर हे फिश मार्केट कसं आहे आतून पाहूया, चला तर. बघू शकता तुम्ही, इकडे बोर्ड लावला आहे प्रॉपर आणि प्रॉपर मडगावचं फिश मार्केट रेडी झालेलं आहे. पण अजून इथे प्रॉपर मच्छी विकायला सुरू नाही केली आहे, बाहेरच विकतात अजूनही. इथे प्रॉपर आहे बघा, सिक्युरिटीसाठी बनवलेलं आहे, जनरेटरसाठी बनवलेलं आहे, पार्किंगसाठी पण व्यवस्थित इथे लिहून ठेवलेलं आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, टू व्हीलर. आणि जे ड्रॉइंग केलं आहे ना, ते गजब केलं आहे, एकदम पॉवरफुल केलं आहे ड्रॉइंग. भारी वाटतंय. लवकरच सुरू होऊ दे मार्केट आणि लोकांच्या सेवेसाठी रुजू होऊ दे. हे आहे मडगावचं नवीन फिश मार्केट, जे अगदी मडगाव बस स्टँडपासून काहीशाच अंतरावर आहे. आता इथे बऱ्यापैकी जागा बनवली आहे या लोकांनी फिश मार्केटसाठी. हे असं आहे फिश मार्केट. ऐसपैस जागा बनवली आहे आणि इथे अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी इथे हे केलेलं आहे पूर्ण फिश मार्केटचं आहे. बघा, मत्स्य हाट म्हणून हे बनवलेलं आहे इथे. इथे स्टोरेजची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. अजूनही सुरू नाही झालं आहे. इथे लवकरच सुरू होईल. इथे वरती पण एक माळा बनवलेला आहे. बऱ्यापैकी ऐसपैस जागा आहे, जनरेटरची सोय आहे. वरती पण यांनी हे बनवलेलं आहे, जागा आहे वरती. आपण वरती बघू शकतो काय बनवलं आहे ते. वरती पण बऱ्यापैकी स्पेस दिली आहे.
लवकरच हे नवीन फिश मार्केट तयार होईल. इथे वॉशरूम वगैरे, वॉशरूमची वगैरे सोय केलेली आहे इथे. लवकरच हे नवीन फिश मार्केट चालू होईल लोकांसाठी. असे गाळे बनवलेले आहेत. एजंट लोकांसाठी हे गाळे बनवलेले आहेत आणि पूर्ण इथे वॉशरूम्स वगैरे आहेत. मला वाटतं हे ओपन होईल तेव्हा अजून ह्याची क्लिनिंग होईल आणि हे प्रॉपर ओपन होईल. जनरेटर वगैरे व्यवस्थित इथे सगळं सोय केलेली आहे. एरिया बऱ्यापैकी मोठा एरिया आहे हा. बऱ्यापैकी मोठा एरिया आहे. आणि मडगाव मूळ काय, मडगाव बस स्टँडपासून खूप जवळ आहे. मडगाव बस स्टँडपासून अगदी जवळ आहे. हा पूर्ण एरिया आहे, किती मोठा एरिया तुम्ही बघू शकता. इथे पहिला ओपनली फिश विक्री केली जायची, आता हे पूर्ण मार्केट रेडी केलं आहे. असे दोन हे बनवलेले आहेत पॅसेज. इथे मच्छीचा लिलाव चालू आहे. कशी दिला ते?
200 याचं 100. मग सांगता.
कसे घ्यायला रे बांगडे? हां, बांगडे कसे घायला?
200 का.
स्कॅनर आहे?
हाँ.
है ना?
घाल ना मुझे.
आटा डाल के पैसा ले निकालो.
200 आ गए.
200 का डाल के दे.
हे 200 रुपयाचे बांगडे घेतले. बऱ्यापैकी रापणीचे बांगडे आहेत, फ्रेश एकदम. हे मार्केट अजून चालू झालं नाही. मार्केट जेव्हा सुरू होईल तेव्हा इथे पूर्ण एरिया फुल होणार आहे. सकाळी या पूर्ण एरियामध्ये मार्केट फुल भरलेलं असतं. पूर्ण इकडे मासे विक्री चालू असते सकाळी. आता हे मार्केट जेव्हा सुरू होईल तेव्हा इकडचं बाहेरचं मार्केट पूर्ण बंद होईल आणि आतमध्ये मार्केट सुरू होईल. आता ही संध्याकाळची रापणीची मच्छी आली होती, ते आपण घेतली. 200 रुपयाचे बऱ्यापैकी बांगडे आलेले आहेत. हा इकडून मडगाव बस स्टँडकडनं रोड येतो आणि हा इकडे जातोय. हा वरती जो रोड ब्रिज दिसतोय तुम्हाला तो काणकोणसाठी आणि राईट घेतल्यावर पणजी वास्कोसाठी आहे. अजून तसा क्लीननेस नाही आहे इथे, पण प्रॉपर मार्केट आहे. सुरू होईल तेव्हा एकदम पुन्हा एकदा आपण याचा ब्लॉग करू. म्हणून आपण मच्छी घेतली. हे बघा, बांगडी आहे, जास्त मोठा पण बांगडा नाही आहे, पण आहे क्वांटिटी बऱ्यापैकी आहे. तरी 35 30 तरी बांगड्या आहेतच कन्फर्म.
तर आज आपण मित्रांनो बघितलं मडगावचं होलसेल फिश मार्केट. म्हणजे पहिल्यांदा इथे मार्केट होतं, आता हे प्रॉपर त्यांनी हे बनवलेलं आहे. तर आपण मच्छी घेऊन निघालो पुन्हा आपल्या घराच्या दिशेने. तर आता आपण चाललोय वास्कोला. मस्त संध्याकाळची सुरुवात झाली आहे आणि लाईट लागलेले आहेत, दिवे लागलेले आहेत आणि मस्त गोव्याची अप्रतिम रोड तुमच्या स्वागतासाठी आहेत. तर आज आपण केलेला मडगाव फिश मार्केट, नवीन फिश मार्केटचा, होलसेल फिश मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला फॉलो करा मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.